आज आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण टी सेंटर मैदानामध्ये इथं अ, उपस्थित आहेत आणि आपल्यासोबत आता आपले कॉन्ट्रॅक्टरचे कर्मचारी आपल्यासोबत आहे. दादा नमस्कार, आपलं नाव?
माझं नाव हकीम शेख. मी पि.गोपीनाथ रेड्डी कंपनीमध्ये वाहन चालक आहे आणि माझ्याबरोबर हे जे कर्मचारी आहे हे सर्व पि.गोपीनाथ रेड्डीमध्ये काम करतात आणि दोन हजार एकोणावीसपासून पि.गोपीनाथ रेड्डीबरोबर महानगरपालिकेने करार केलेला आहे कचरा संकलन करण्याचा आणि त्या करारामध्ये महानगरपालिकेबरोबर करार करताना पि.गोपीनाथ रेड्डी कंपनीने करार केलेला आहे का या कर्मचाऱ्यांना आम्ही किमान वेतनप्रमाणे पेमेंट देऊ म्हणून.
नाही, करार कधी कधीपासून केलेला आहे?
दोन हजार एकोणावीस पासून केलेला आहे साहेब.
दोन हजार एकोणवीस पासून.
हो, त्याची आमच्याकडे त्याची आमच्याकडे परत सुद्धा आहे.
तर आपण हां, ओके, तर परत दाखवू शकता आपण?
आता इथं नाही आणली आम्ही, ते मी तुम्हाला कधी सादर करून आणि त्या परत लावून आणि किमान वेतनचा जे महाना महाराष्ट्र शासनाने दोन हजार पंधरामध्ये जो किमान वेतनचा जो कायदा काढलेला आहे, एकोणावीसशे अठ्ठेचाळीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो कायदा लिहिलेला आहे किमान वेतन आणि त्याच्यात सुधारित जे त्याचे दर चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंधरामध्ये जे आलेले आहे त्याचे सुद्धा परत आम्ही महानगरपालिकेला लावून आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि याच्या पहिले आम्ही भरपूर वेळा आंदोलन केलेले आहे, उपोषण केलेले आहे आणि त्यावेळेस आम्ही संघटनेबरोबर हे उपोषण वगैरे केले होते. तर आम्हाला त्याच्यामध्ये अजून कुठल्याही प्रकारचा आमचा कुठे फायदा झालेला नाही आणि आम्हाला किमान वेतन हे लागलं नाही. त्याच्यामुळं आता आम्ही सर्व कर्मचारी मिळून, सर्व कर्मचारी आहे आम्ही सर्व, याच्यामध्ये संघटना नाही आहे आणि कुठलंही पद वगैरे असं कोणत्याही व्यक्तीला इथं पद वगैरे नाही आहे. आम्ही सर्व कर्मचारी मिळून
नाही, आपल्याला ते विचारलं नाहीये, आपल्याला फक्त प्रश्न हा विचारलेला आहे की आपली म्हणजे प्रक्रिया काय, म्हणजे नेमकं तुम्हाला म्हणजे त्रास काय?
आम्हाला त्रास आम्हाला साहेब इथं किमान वेतन प्रमाणे जो महाराष्ट्र शासनाने चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंधराचा जो जी आर काढलेला आहे, आमचं फक्त तेवढंच म्हणणं आहे महानगरपालिकेला का आम्हाला त्या जी आर प्रमाणे आम्हाला पगार द्या म्हणून.
जी आर कधी पास झाला आहे?
दोन हजार पंधरामध्ये.
दोन हजार पंधरामध्ये.
हो,
ठीक आहे. आतापर्यंत आपण निवेदन कुठे कुठे दिले?
आम्ही महाराष्ट्र शासन माननीय मुख्यमंत्री साहेब यांना निवेदन दिलेलं आहे, जिल्हा कलेक्टरला दिलेलं आहे, विभागीय आयुक्तला दिलेलं आहे, माननीय माननीय आयुक्त साहेब आपले महानगरपालिका यांना सुद्धा दिलेलं आहे, घनकचरा विभागाला दिलेलं आहे आणि माननीय हायकोर्ट यांना सुद्धा आम्ही दिलेलं आहे.
कुठे?
माननीय काम कामगार उपायुक्त जे आपले कार्यालय आहे कामगारांचे त्यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि निवेदन देऊन आम्हाला आता जवळपास पंधरा सोळा दिवस झाले, तर अजून महानगरपालिका किंवा कंपनीने आम्हाला चर्चेसाठी बोलवलेलं नाही.
म्हणजे आपली तक्रार कोणाकडे आहे, महानगरपालिका की महानगरपालिका?
महानगरपालिका, आमची तक्रार ही महानगरपालिकेला, कारण महानगरपालिकेशी करार पि.गोपीनाथ रेड्डींनी महानगरपालिकेबरोबर करार केलेला आहे आणि त्यांनी त्याला या शहरात आणलेले आहे, महानगरपालिकेने त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे आणि त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये त्यांनी त्याच्याकडून लिहून घेतलेलं आहे का किमान वेतनप्रमाणे पगार देऊ म्हणून.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
त्याच्यामुळं आमची जी समस्या आहे ती महानगरपालिकेने सोडवायला पाहिजे.
म्हणजे आपलं असं मत आहे.
हो.
अ, आपण बघू शकता आता इथं कॉन्ट्रॅक्ट कर्मचारी जे आहे ते सगळे इथं उपस्थित आहे आणि यांची मत जे असं आहे की महानगरपालिकेने यांची. धन्यवाद. K K news network, Chhatrapati Sambhajinagar.